पंतप्रधान हे मौत के सौदागर, वाढदिवस झुटा पंतप्रधान डे नावाने साजरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस कमिटीसमोर सांगली या ठिकाणी हजारो नागरिकांना गाजर वाटप करून व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने पंतप्रधान झुटा डे साजरा करून प्रवक्ते संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली केक कापण्यात आला. यावेळेला प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की,
आज या काँग्रेस कमिटीच्या समोर आम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही आज या ठिकाणी गाजर वाटप केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते, या पब्लिकच्या हस्ते तर केक कापलेला आहे. केक ह्याच्यासाठी कापलेला आहे की वाढदिवस त्यांचा पंच्याहत्तरावा आहे. दोन हजार चौदा साली त्यांनी या देशातील सत्तेचे सूत्र हातात घेतले. या सत्तेचे सूत्र हातात घेण्याच्या आधी त्या काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी यांनी एक शब्द बोलला होता एका भाषणामध्ये की मौत का सौदागर, हे मौत का सौदागर त्यावेळेला आम्हाला आश्चर्य वाटलं नाही, परंतु या दहा वर्षामध्ये मौत का सौदागर काय आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आमच्या त्यांच्या कार्यपद्धतीतून सिद्ध करून दाखवलं. या देशाची सत्ता हातात घेण्यासाठी त्यांनी खोटं बोलून पंधरा लाख रुपये देतो, रो-, बेरोजगारांना रोजगार देतो आणि या, अ, या देशातील राज्यातील जे महागाई आहे ते महागाई हटवतो अशी या घोषणा केली. त्यावेळेला ह्या सत्ता खरं मोदींना दिलती. ज्या वेळेला ते गुजरातमध्ये होते त्यावेळेला गुजरातचे गोधरा हत्याकांड हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी त्या गुजरातमधील त्यांच्या घरातील जे कामगार माळीबाग असतील किंवा शिपाई त्याचे काम करणारे लोक एका, अ, रेल्वेमध्ये नेऊन त्या हिंदू लोकच होते, ह्या हिंदू लोकांना त्या ठिकाणी रेल्वेमध्ये नेऊन त्या गोधराच्या ठिकाणी, अ, रॉकेल ओतून जाळलं. म्हणजे तुम्ही हिंदू लोकांना टार्गेट करून, हिंदू लोकांना पुढे करून, हिंदू लोकांचा बळी घेऊन ह्या देशाच्या सत्तेवर येतात. ज्या वेळेला पुलवामा हल्ला झाला त्यावेळेला या देशातील एकोणतीस जवान, त्या एकोणतीस हिंदू जवानांचा बळी घेतला गेला, त्यांना आरडीएक्स टाकून त्या ठिकाणी मारले गेलं. हा हे हिंदूंचे बळी घेणारे हे हिंदुत्ववादी कसे होऊ शकतात? म्हणून आम्ही या देशातील पंतप्रधानांना आजचा हा झुटा झुटा पंतप्रधान या नावाने आजचा आम्ही दिवस साजरा करत आहोत. भविष्य काळामध्ये या पंतप्रधानांना या जनतेने खाली खेचावं म्हणून आम्ही या देशातील, अ, लोकांच्या वतीने, सांगलीच्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना आम्हाला गाजर दाखवलं, त्या पद्धतीने गाजर वाटप करून आज आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. पंतप्रधान हे आताचे जे जो देशात सिंदूर सिंदूर ते घडवलं, ते हत्याकांडात घालवलं. पाकिस्तानला एकत्र करून किंवा पाकिस्तानमध्ये काय आपले एजंट घालून या आपल्या भारतावरती बनावट छुपा हल्ला केलेला आहे. तेच सिंदूर ऑपरेशन म्हणजे काही भगिनीचं सिंदूर पुसायचं ही त्यांनी आधीच योजना केली होते. अशा या पंतप्रधानाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि काही या कंगना राणावत आणि स्मृती इराणी यांनी असं सांगितलं की ह्या पंतप्रधान आमच्याशी गद्दारी केले, आमच्याशी अशी व्हिडिओ तयार करून प्रसारित केले. असा या पंतप्रधान आपल्या देशाचा लाभला, आपलं हे दुर्दैव आहे. म्हणून आम्ही आज भविष्यकाळामध्ये हा पंतप्रधान हटाव किंवा पंतप्रधान खाली करावं, पुढे भविष्यकाळात देशाचे सूत्र हे काँग्रेस पक्ष हाती यावं, यासाठी आम्ही या ठिकाणी गाजर वाटप आंदोलन.